नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला अळूची खीर बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, ह्या चमच्याच्या मापानं असं गच्च भरून 2 चमचे मी भिजत घातलं होतं. आणि किती वेळ भिजत घातलं होतं माहिती आहे का? 1-2 तास झाले भिजत घातलं होतं. चांगलं भिजलेलं आहे. साध्या पाण्यामध्ये हे भिजत घालायचं, म्हणजे असे चांगले भिजले जातात. हे जे लाडू वगैरे सगळ्या रेसिपी मी पहिल्याच अपलोड केलेल्या आहेत. आज आपण ह्याची खीर बनवूया, खूप चविष्ट लागते बरं का. आणि किती खीर खाल्ली पाहिजे हे पण मी ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अर्धा लिटर बघा दूध मी गरम करत ठेवलं तर चांगलं गरम झालेलं आहे. आणि ही जे दूध आहे हे ना गाईचं दूध आहे, साईसुद्धा आलेली आहे बघा थोडीशी. तर आता हे मी काय करते, खाली उतरून घेते. भांडं ठेवले बघा मी गरम करायला, त्याच्यामध्ये मी छोट्या आकाराचा अर्धा चमचा देशी तूप टाकणार आहे आणि गरम होऊन देणार आहे. तूप बघा गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बदाम आणि काजू, मनुके बी जरी टाकले तरी चालतील. आणि थोडंसं मी ही भाजून घेणार आहे. थोडंसं बघा मी भाजून घेतलेलं आहे. पिस्ता वगैरे पण तुम्ही टाकू शकता. ह्याच्यामध्ये आता मी दूध वतून घेणार आहे. दूध सगळं बघा मी वतून घेतलेलं आहे. गॅस आहे मीडियम. आता ह्यात काय करायचं माहिती आहे का, ह्याला थोडंसं उकळून देऊया, कारण की दूध तर मी गरम करूनच घेतलं होतं, तरी पण हे थोडंसं उकळून देऊया आपण. दूध बघा चांगलं उकळलेलं आहे, 1-2 मिनटं मी उकळून दिलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, थोडंसं जायफळ एकदम थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं आपल्याला. हे बघा एवढं 1-2 चिमूट जरी टाकलं तरी चालेल, कारण हे आपण अर्धा लिटरचे बनवणार आहे. मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. ह्याच्यामध्ये मी वेलची 3 विलायची घेतलेल्या छोट्या आकाराच्या आणि थोडीशी साखर कुटलेलं आहे. पावडर जरी टाकली तरी चालेल, पण जेव्हा आपण अशा खीर बनवतो का नाही, तर त्यात थोडंसं साधारण असं ना वेलची आपल्या दाताखाली जेव्हा येते का नाही बारीक एकदम, तर खूप चविष्ट लागते. तर तशा पद्धतीने तुम्हाला जर पावडर पाहिजे असेल ना पावडर फॉर्ममध्ये, तरी मग तशी पण तुम्ही टाकू शकता. आता याला चांगलं 1-2 ते 3 मिनटं मी चांगलं उकळून घेते. मस्त असं बघा 2 ते 3 मिनटं मी चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता आपण काय करू, एका साईडला ठेवून देऊया. गॅसवर बघा मी कढई ठेवलेली आहे. गॅस एकदम बारीक आहे आणि त्याच्यामध्ये आता हे आपलं आळी ओतून घ्यायचं. आणि ही मी गूळ घेतलेला आहे, थोडासा खिसून घेतलेला आहे आणि दाबून घेतलेला आहे. तर ह्या चमच्याच्या मापानं ना 4 चमचे घेतलेले आहे. तर तुमच्या गोडीप्रमाणे घ्यायचं. आणि जर तुम्हाला गूळ नको असेल का नाही, तर काय करायचं माहिती आहे का, साखर जरी टाकली तरी चालेल. पण काय होतं माहिती आहे का, ह्या अशा काही गोष्टी आपण खातो ना तर गूळच टाकावा. आणि जर तुम्हाला गूळ नसेल टाकायचा तर मग खडी साखर जरी तुम्ही वापरली तर चालेल. मग ते काय करायचं, दुधामध्येच टाकून घ्यायचं. जेवढा गोड हवा आहे ना तेवढाच ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा. तरी 2 चमचे होतं तर एवढं झालेलं आहे, तर त्यासाठी मी 4 चमचे गूळ टाकलेला आहे. आता हे चांगलं आपण काय करू, पहिला गूळ वितळून घेऊया. गूळ बघा आपला वितळलेला आहे, तर त्याच्यामध्ये एकदम मी थोडंसं पाणी टाकणार आहे, एकदम एवढंसं बघा, कारण हे गच्च भरून होतं ना, तर एवढं पाणी घेतलेलं आहे. आणि ह्याला काय करायचं, एक 5 ते 7 मिनिट का नाही मीडियम गॅसवर चांगलं शिजवून घ्यायचं. आणि जे दूध होतं ना, मी दुसऱ्या गॅसवर बघा उकळत ठेवलेलं आहे, म्हणजे चांगला त्यात अर्क मुरल आणि खायला पण आपल्याला चांगलं लागेल. मस्त असं बघा मी शिजवून घेतलेलं आहे, एक तर घट्ट झालेलं आहे आणि छान असं शिजलं गेलेलं आहे. हे कसं माहिती आहे का, चिकट होतं बरं का, हे लक्षात ठेवायचं. आता गॅस करणार आहे बंद आणि आपल्याला हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. गरम जरासुद्धा नाही पाहिजे आपल्याला, कारण की आपण ह्याच्यामध्ये गुळाचा वापर केला आहे. जर साखरेचा वापर केला ना तर तुम्ही गरम गरम पण घेऊ शकता, ते पण मी तुम्हाला सांगेन, पण पहिलं मी हे थंड होऊन घेते. आता बघा हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. असं नाही की थोडंसं कोमट आहे वगैरे, असं बिलकुल नाही पाहिजे, आपल्याला थंड पाहिजे. आणि हे ना तुम्ही एका बरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. वर जरी ठेवलं ना तर 2 दिवसच फक्त राहील, जास्त दिवस राहणार नाही. त्यासाठी फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी चालेल. दूधसुद्धा बघा आपलं पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे, थोडं थोड्या वेळानं असं हलवलेलं आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा आपल्याला हे 2च चमचे घ्यायचं आहे एका टायमासाठी, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचंच नाही, एवढंच घ्यायचं आहे, 2 चमचे फक्त. आता त्याच्यामध्ये ही जी आपण दूध थोडंसं तूप म्हणा, बदामाचे हे जे तुकडे करून जे टाकलं होतं ना, हे त्याच्यामध्ये वतून घ्यायचं. त्यासाठी गूळ घातल्यावर काय होतं माहिती आहे का, जर आपण असं वतलं का नाही तर ते खराब होतं. तर त्यासाठी असं वेगवेगळं बनवायचं. आणि जर तुम्ही साखर वापरत असाल तर डायरेक्ट, पण शक्यतो दूधच घ्या. हे बघा एवढं पातळ झालेलं आहे एका टायमाला. ह्याच्यापेक्षा पण थोडंसं जर तुम्ही दूध कमी जरी घेतलं तरी चालू शकते. हे असं पाहिजे आपल्याला खायला, कारण की जर तुम्ही जास्त दूध घेतलं तर तुम्हाला वाटेल हे पातळ आहे, दूध थोडं कमी घेतलं तरी पण चालू शकतं. तर तुम्ही अजून घ्याल तर नाही, भिजल्यानंतर हे 2च चमचे झालं पाहिजे खिरीला एका टायमाच्या खिरीसाठी. जास्त पण तुम्ही हे खाऊ नका. आता तुम्हाला हेच सांगते, आपण ह्याच्यामध्ये बदाम आणि काजूचे तुकडे टाकले होते, वेलची जायफळ पूड टाकली होती आणि साखर टाकून कुटून घेतली होती, कारण ती जेव्हा खाताना असे बघा थोडे थोडे तुम्हाला दिसत असेल बारीक बारीक दाणे दाताखाली येतात तेव्हा चांगलं लागतं, त्यासाठी तशा पद्धतीत. आता तुम्ही सांगाल की ह्याच्यामध्ये जर गूळ आपण घातला होता तर गोडीला होतं का, तर होतो. हे दूध म्हणजे मी जरा जास्तच ओतलेलं आहे, थोडंसं कमी ओतायचं. आणि जर तुम्हाला वाटलं का नाही तसं गोड अजून पाहिजे तर थोडासा गूळ जरी तुम्ही वापरला ह्याच्यामध्ये तरी चालू शकते, पण गरज पडत नाही आपल्याला, तेवढा गूळ बरोबर होतो तेवढ्या साहित्यासाठी. ह्याच्यावर काय करणार आहे माहिती आहे का, वरनं थोडेसे असे बदाम आणि पिस्त्याचे मी काप करून घेतलेले आहेत, ते टाकून घेणार आहे, मिक्स करून घेते. आता ह्यातलं तुम्हाला मी सांगते, तुम्हाला जर ह्याच्यात डिंक टाकून जर खायचं असेल ना तरी पण तुम्ही खाऊ शकता. काय करायचं तुम्हाला एक मी तर सांगते. 6 खारीक घ्यायच्या, ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे मखाणे घ्यायचे, बदाम, काजू, पिस्ता जे तुमच्याकडे असे असतील का नाही, अक्रोड वगैरे ते सगळं घ्यायचं. त्याच्यामध्ये ह्या चमच्याच्या मापानं 3 चमचे डिंक घ्यायचा बारीकवाला, म्हणजे छोटे छोटे तुकडे, आणि तळून घ्यायचा बरं का साईडला. बाकीचं सगळं साहित्यसुद्धा ते हलकं हलकं भाजून घ्यायचं, कोरडं भाजलं तरी पण चालू शकते. त्याची तुम्ही पावडर बनवा आणि ती पावडर तुम्ही अशी टाकायची ह्याच्यामध्ये. आता मी कसं दुधामध्ये टाकलेलं आहे, तर दुधामध्ये न टाकता तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करून दूध गरम करून थंड केलेलंच आपलं दूध असतं ते वतून घ्यायचं. आणि आपण तर ह्याच्यामध्ये हळीवमध्ये गूळ घातलेलाच होता, तर ते कालवून खा, म्हणजे सगळंच जाईल. जसं तुम्ही मकाने खाऊ शकता, हे सगळं खाऊ त्याच्यामध्ये मिक्स होतं ना खिरीमध्ये. आणि हे तुम्ही सकाळ सकाळचं खायचं. डिलिव्हरी झाल्या बायकांना तर हे सगळ्यात उत्तम आहे. आणि वयस्कर म्हणा, आपल्यासारखे म्हणजे अशा सगळ्यांसाठी हे तुम्ही आता थंडीच्या दिवसामध्ये खाऊ शकता अशी खीर बनवून. तर तुम्ही अशी झटपट अशी एकदा मी तुम्हाला दाखवली खीर बनवून खा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.